DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रजासत्ताक दिनी भारतीय संविधानाचा कथित अवमान केल्याच्या आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख टाळल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये तीव्र जनआक्रोश पाहायला मिळाला. आंबेडकरी विचारांच्या जनतेच्या वतीने पायी जनआक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या महामोर्चाची सुरुवात नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर हा मोर्चा नाशिक रोडच्या मुख्य मार्गावरून जोरदार घोषणाबाजी करत मार्गक्रमण करू लागला. संविधानाचा सन्मान राखावा, बाबासाहेबांच्या विचारांचा अवमान सहन केला जाणार नाही, अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. हा मोर्चा पुढे शालीमार येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पोहोचला. तेथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. या जनआक्रोश महामोर्चामध्ये जिल्ह्यातील भीम अनुयायी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद वावळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.